एका मराठी हॉटेल चालकाने हॉटेलच्या बेसवर फॉर्च्युनर गाडी विकत घेतल्याचा एक व्हिडिओ मध्यंतरी खूप व्हायरल झालेला होता आणि याच हॉटेल चालकाच्या हॉटेलचं नाव हॉटेल भाग्यश्री. मागील काही दिवसापासून हॉटेल भाग्यश्री सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल आहे. ज्यावेळेस या हॉटेलच्या मालकाने एक नवीन फॉर्च्युनर घेतली होती तर या गाडीची चर्चा महाराष्ट्रभर झाली होती. अगदी महाराष्ट्रातील मेन स्ट्रीम मराठी मीडिया देखील या बातमीला कव्हर करण्यासाठी तिकडे धावत गेलेला होता. हॉटेल भाग्यश्रीचे मालक Nagesh Madke हे सोशल मीडियामध्ये एक रुजलेलं व्यक्तिमत्व. सोशल मीडियाचा वापर करून आपला बिझनेस कसा चालवावा याचं व्यवस्थित गणित जमलेले व्यक्तिमत्व म्हणजे नागेशजी. या हॉटेल भाग्यश्रीच्या मालकांचं म्हणजेच नागेश मडकेंचं अपहरण करून त्यांना मारहाण करण्याची एक धक्कादायक घटना घडलेली आहे. तर काय आहे हे प्रकरण? ह्या प्रकरणाची दुसरी बाजू आहे. नुसती ही एक मारहाण होती, यामागे जाहिरातीचा स्टंट आहे की आणखीन काही? या सर्व विषयांवर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatave आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. धाराशिव जिल्ह्यातलं हॉटेल भाग्यश्री, काही दिवसांपूर्वी हॉटेलचे मालक Nagesh Madke यांचं अपहरण केलं अपहरण केलं मारहाण झाली. त्यानंतर त्यांनी पोलिसात तक्रार देखील दिली. या तक्रारीला पोलिसांनी जास्त महत्व दिलं नाही. धक्कादायक गोष्ट म्हणजे या हॉटेलच्या मालकाला पाच पाच बाउन्सर्स सुरक्षा रक्षक म्हणून होते, तरी ही घटना घडलेली आहे. धाराशिवच्या ज्या रोडवरती हे हॉटेल आहे येथेच hotel double seven double seven, Ambadas किंवा तिरंगा अनलिमिटेड मटन या थाळीसाठी कॉम्पिटिशन आहे आणि त्यात एक मराठी माणसाने फॉर्च्युनर विकत घेतली, तीही हॉटेल चालवून. एक मराठी माणूस धंद्यात उद्योगात पुढे जातोय याचं मराठी लोकांना अतिशय अप्रूप आणि तेच पाहून सोशल मीडियामध्ये या व्यक्तीला अतिशय प्रसिद्धी मिळाली आणि या प्रसिद्धीमधून देखील मोठ्या प्रमाणात त्यांना धंदा मिळाला. पण ही प्रसिद्धी जशी आली त्यासोबतच अनवॉन्टेड असामाजिक तत्व देखील आले आणि त्यातून हॉटेल बाहेर गर्दी होणं, गोंधळ होणं, बॅनरची तोडफोड होणं आणि त्यानंतर आता मारहाण किंवा अपहरण, हा सगळा योगायोग आहे की आणखीन काही? बघा, मागील काही दिवसांपासून आपण भाग्यश्री हॉटेलचे व्हिडिओ बघतोय आणि असेच बरेचसे हॉटेल आहे त्यांचेही व्हिडिओज इन्स्टावर, सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. गाडी घेतल्याची शूटिंग, हॉटेल समोरच्या गर्दीचे शॉट, हातातल्या अंगठ्या आणि शो ऑफ, तर हे सगळं कशाचं प्रतीक? सोशल मीडियामध्ये एन केन प्रकारे सातत्य राखण्याचा हा प्रकार आहे.
या सगळ्या गोष्टी चालू असतानाच वारंवार कधी इथे भांडणं होतात, कधी इथे मारामारी होते, कधी या हॉटेलचे बॅनर्स फाडले जातात आणि थेट आता अपहरण. आणि या अपहरणाला पोलीस जास्त महत्व देत नाहीयेत.
त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही बंदुकीसाठी कार लावला म्हणतात.
हां.
आता मी इथं झालेलं सगळं सांगितलं तर एन सी लिहितो म्हणते.
हं.
आता मला सा म्हणलं मी त्यांना की मला उचलून नेऊन बंदूक लावली, माझी एक तोळे चेन नेली.
हं.
मी त्या दिवशी होशमध्ये नव्हतो. ज्या दिवशी आणलं त्या दिवशी बाईक दिल्यावर मला काहीच कळत नव्हतं.
हं.
मला दुनियाचा मार लागलेला आहे तरी नाही म्हणतात आणि म्हणतात एम सी फाडा म्हणले. म्हणलं आम्ही एम सी नाहीच फाडणार, आम्हाला एफ आरच पाहिजे.
मग मग आता श शहर पोलीस स्टेशनला गेला होता का तुम्ही?
शहर पोलीस स्टेशनला जाऊन आता इथं एस पी मॅडम पाशी आलेलो.
काही लोकांचं सोशल मीडियामध्ये असं म्हणणं आहे की या ज्या सगळ्या गोष्टी होत आहेत, मीडियामध्ये सातत्य राहण्याचा आणि हॉटेलचं नाव फ्लोट करत राहण्यासाठी एक जाहिरातीचा हा फंडा आहे. काही लोकांचं हेही म्हणणं आहे की आता श्रावण महिना स्टार्ट होईल आणि श्रावण महिन्यात नॉनव्हेजचा धंदा मंदावतो, अगदी लोक लिटरली खाणं सोडतात आणि अशा वेळेस ज्यावेळेस मटणाचा धंदा होणार नाही तर हॉटेल भाग्यश्रीला विचारेल कोण? मग काहीतरी करून प्रसिद्धीच्या झोतात राहायचं यासाठी हा सगळा बनाव घडवून आणल्याचं काही लोकांचं म्हणणं आहे. खरं तर ज्या पद्धतीने यांनी आरोप केलेत की त्यांना सेल्फी काढण्यासाठी अगोदर गाडीजवळ बोलवलं, त्यानंतर त्यांचे हात ओढून गाडीत घेतले आणि एकशे चाळीसच्या स्पीडने भरधाव घेऊन ती गाडी त्यांना पाच किलोमीटर दाराच्या बाहेर लटकून त्यांना ही गाडी धावत होती आणि त्याच वेगाने त्यांना त्या गाडीने त्या लोकांनी फेकून दिलं. या लोकांनी मडके यांना जीव मारण्याची धमकी देखील दिली होती. खूप सारे धागेदोरे असे आहेत जे जुळत नाही. पाच पाच बॉडीगार्ड असताना यांचं अपहरण कसं झालं? पाच किलोमीटर एका व्यक्तीला एक गाडी फरफटत लटकून ओढत नेते, पाच किलोमीटर पर्यंत यांना कोणीच कसं बघितलं नाही? एकशे चाळीसच्या स्पीडने ज्यावेळेस यांना फेकून दिलं तर यांना किती जखमा व्हायला हव्या होत्या? त्या प्रमाणात जखमा झालेल्या नाहीत हे यांच्या व्हिडिओतून दिसून येतं. म्हणजे हे खोटं बोलतात असा आमचा अजिबात आरोप नाही, पण संशयाला काही जागा आहे आणि याच जागा संशय उत्पन्न करतात की ही एक जाहिरातीसाठी केलेली बनवाबनवी आहे, एक जाहिरातीचा स्टंट आहे, पब्लिसिटी स्टंट आहे, मीडिया क्लाउडसाठी या गोष्टी केलेल्या आहेत. इतक्या वर्षाच्या अनुभवातून एक गोष्ट नक्की सांगू शकतो की ज्याला जितक्या लवकर प्रसिद्धी मिळते तो तितक्या लवकर हवेत जातो, पण तितक्याच स्पीडने वापस जमिनीवर देखील आपटला जातो. प्रसिद्धी सवंग असते पण विश्वास दीर्घकाळ टिकतो. या प्रसिद्धीचा फायदा घेऊन खरं तर यांनी लोकांमध्ये आपल्या हॉटेलचं नाव, आपल्या हॉटेलचं ब्रँड, आपल्या हॉटेलचा विश्वास तयार करायला पाहिजे. कोणतंही हॉटेल चालवायचं असेल तर त्यामागे तीन गोष्टी लागतात, एक चव, दुसरी स्वच्छता आणि तिसरी ग्राहक सेवा. आणि या तिन्ही गोष्टी सोबत आणखीन एक गोष्ट, ती म्हणजे प्रचंड आणि प्रामाणिक मेहनत.
हॉटेल लाईनमध्ये खूप मेहनत लागते. अगदी सकाळी चार पासून ते रात्रीच्या तीन वाजेपर्यंत काम करावं लागतं. जर तुम्हाला सोशल मीडियातून प्रसिद्धी मिळाली आणि त्यानुसार जर कस्टमर तुमच्याकडे येत असेल तर एक दिवस तुमची सोशल मीडियाची प्रसिद्धी संपते आणि मग तुमच्याकडे येणारा फ्लो देखील थांबतो. केवळ कॅमेऱ्यात दिसणाऱ्या गाड्या, फायरवर्क्स आणि व्हायरल व्हिडिओ तुमचा दीर्घकाळ धंदा देऊ शकणार नाही. लोक परत त्याच वेळेस येतील ज्यावेळेस त्यांना चव मिळेल, सर्व्हिस मिळेल, योग्य अशी ट्रीटमेंट मिळेल. म्हणून या प्रकारे जर सोशल मीडियाचा फायदा होत असेल तर बिलकुल घेतला पाहिजे, पण सोशल मीडियामध्ये टिकून राहण्यासाठी आणि त्यावरच आपला धंदा चालेल अशी जर त्यांची अपेक्षा असेल तर हे अतिशय चूक आहे. हा आपल्या धंद्यासोबत देखील प्रामाणिकपणा नाहीये. म्हणून आपण जर हॉटेल व्यवसायात असाल तर चव द्या, दर्जा द्या आणि सोबतच सर्व्हिस द्या, प्रसिद्धी आपोआप तुमच्या मागे येईल. या हॉटेलच्या संदर्भात मी ज्यावेळेस ऑनलाईन सोशल मीडियामध्ये चौकशी केली, माहिती घेतली, तर या हॉटेलच्या संदर्भात संमिश्र अशा प्रतिक्रिया आहेत. काही लोकांचं चांगलंही म्हणणं आहे, काही लोकांचं वाईट देखील म्हणणं आहे. तर मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? खरंच त्यांना मारहाण झालेली, त्यांचं अपहरण झालेलं आहे की हा सगळा पब्लिसिटी स्टंट आहे? आपलं मत कमेंटमध्ये मांडा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब समोरील घंट्याचं बटन आठवणीने दाबा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला वेळेवर मिळतील. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया पुन्हा एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.